गुरुरेव जगत्सर्वं ब्रह्मविष्णू शिवात्मकं गुरो परतरं नास्ति तस्मात् संपूजयेत् गुरुम्. श्री गुरु म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि शिवात्मक अर्थात उत्पत्ती, स्थिती आणि लयात्मक असे सर्व जगत आहेत. गुरूंपेक्षा श्रेष्ठ असे काहीही नाही, म्हणून गुरूंची उत्तम प्रकारे मनपूर्वक पूजा करावी. इथे समपूजा म्हटलंय, म्हणजे संपूजा म्हणजे काय की सर्वत्र सर्वांच्यातच गुरुचा अंश आहे हे ओळखून सर्वांचाच सारखा मान ठेवावा.